Hello friends, कसे आहेत तुम्ही? आशा करते की तुम्ही खूपच मस्त असणार. आणि आम्ही हे दसऱ्याच्या दिवशी जरा फिरायला गेलो होतो, मी, माझी फ्रेंड, दोघीजणी, त्यांचे मुलं. तर आमच्या इकडे म्हणजे मलाड साईडला, मारवीच्या त्या साईडला मनोरीला पॅगोडा आहे. तर तुम्ही लोक गेलाच असणार. खूप सुंदर जागा आहे, खूप छान जागा आहे. तर मी तर 4-5 वेळा गेले तिकडे, पण माझी एक फ्रेंड आहे ना, रीता, तिचा बड्डे होता. ती बघा तिकडे उभा आहे. तिचा बड्डे होता आणि तिला जायचं, ती खूप दिवसापासून माझ्या पाठी लागलेली की मुझे लेके चलो, मुझे लेके चलो. तर मी म्हणलं चला ठीक आहे, भैयानी आहे ती पण खूप छान आहे. दोघी पण भैयानीच आहेत माझ्या फ्रेंड, पण खूप स्वभाव खूप चांगला आहे त्यांचा.
जा लेके चलो.
तर आम्ही लोकांनी खूप मस्ती केली इकडे, मुलांनी आम्ही. आणि इकडे साईडला, ह्या साईडला इकडे हे बघा, ही इकडे उभं आहे. त्या साईडला इकडे गार्डन वगैरे आहे ना, तिकडे पण मुलांनी खूप मस्ती केली. तर तुम्ही पण इकडे आजूबाजूला राहत असाल तर नक्की जाऊन या. चला ठीक आहे.